हॅलो जय पोलीस मध्ये भरती का हो हो पोलीस झाले धन्यवाद काय नाही तुमची वाचली कमेंट बघ म्हणले येणार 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 साहेबांमुळे झाले या साहेबा मुळे म्हणजे साहेबारख काम केलं साहेबांनी कारण मी मच्छरावर झालं भरती करतो हा हा पण काय आपल्याला आरक्षण नव्हतं काय नव्हतं एक दोन एक दोन मार्कांना बाहेर निघलो आधी आधी आले किंवा आरक्षणाला अडचण यायला लागली कोणी नोंद द्यायला बरं बरं बरोबर सगळ्यांनी तुम्ही केले ना तिथल्या जवळच्या माणसांनी केले ना त्या फळ मिळते ना ती फळ मिळ वाटायला लागली माझे मला की माझी माणसं माझ्या समाज माझ्या समाजाची माणसं एवढी पळली ती त्याच्यासाठी काय तर म्हणून देण्यासाठी माझ्याकडे काहीतरी झालं बाबा असा असा रिझल्ट आला आपल्या पहिल्या पहिला आता तुम्हाला एवढीच विनंती की तुम्ही पोलीस मध्ये भरती झाले तर आपल्या गोरगरीब मराठा बांधवाच आणि काम इमानदारी करा शंभर टक्के शंभर टक्के केवढी मदत तुमची त्या याच्यातून पोलीस बांधवातून आपण घेऊन आपण त्यांना करायचंच आणि बडती होऊन होऊन एकती पर्यंत जा काही मदत लागली तर आमची आम्ही शंभर टक्के फोन करा आणि तुम्हाला शंभर टक्के मदत करू आपल्या मराठा बांधवाची मदत करा बार, बार, बार। बार। ओ, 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 एकदम एकदम काय कारण एवढा मला सपोर्ट केला सगळ्या माणसाने आपल्या एवढ्या समाजातल्या त्या समाजामधल्या सपोर्ट सम समोर आज एवढं झालं सगळं आणि विषय राहिला दादांचा तर आम्ही घरचे सगळे जाणार भेटायला आता उद्या नाही तर आज या कधी कधी पण या काही अर्थ नाही कारण जिल्ह्यातून ना आपला पहिला उघी रिझर्ट्स लागलाय ला सोलापूर जिल्ह्यात ठीक आहे ठीक आहे चांगली गोष्ट आहे साहेब एवढी विनंती तुम्हाला आता लागल्या साहेब झाले आता आता कधी मदत लागली ला आमचा फोन आला तिथल्या वरगरीब मराठ्याचा आम्हाला काही फोन आला शंभर टक्के मदत तिथं पोलीस स्टेशनला आम्ही फोन केला तर तेवढी मदत करा शंभर टक्के मदत म्हणजे राव. मी पण म्हटल्यामुळे मी आम्हाला आम्हाला एवढा आनंद झाला की झाला म्हणजे आश्रू आश्रू आनावर झाले तुम्हाला मदत केलेलं भेटलं आणि तुम्ही आता मग कसं असत एखाद्या मागास हात असते भरपूर असं माझ्या समाजाचा पण हात आहे मराठा समाजाचा म्हणजे एवढं असं मी म्हणून उड दिले ना समाजाला बापरे शब्द सांगू शकत नाही आपण एखाद्या एखाद्या गरीबागरच्या एक पिढी सुधारणा दोन तीन पिढ्या सुधारल्या पुढच्या आता हो चालन पाटील पाठी आता काही नाही फक्त तेवढीच अपेक्षा येणार आहे आम्ही आल्यानंतर तुम्हाला तरी पण कॉल करतो